हा उपक्रम आहे आरोग्यासाठी लोकांना जास्तीत जास्त जागरूक करणे. आळशीतला आळशी माणूस सुद्धा आरोग्याच्या दृष्टीनं जागरूक झाला पाहिजे. Public fitness awareness programme आहे. तंदुरुस्त आटपाडी या टायटल खाली आम्ही नागरिकांना महिन्यातून एकदा अवेअरनेस प्रोग्रामच्या माध्यमातून इथं आणण्याचा प्रयत्न करतोय. आणि व्यायामासाठी तुम्हाला वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आहेत ज्यामध्ये तुम्हाला एनर्जी मिळू शकते. म्हणजे त्यातलीच एक झुंबा आहे, त्यातलीच योगामध्ये नुसतं लोकांना एकच माहिती आहे प्राणायाम, पण योगामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत. म्युझिकवरती काय ॲक्टिव्हिटी करता येतात, झुंबामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामध्ये काय ॲक्टिव्हिटी करता येतात आणि एनर्जेटिक असतात. अगदी तुम्ही आनंद घेत घेत ॲक्टिव्हिटी करू शकता. आज तुम्ही पाहिला असेल, आनंद घेत लोकांनी ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत, व्यायाम केलेला आहे आणि आनंद घेतच जेवढा व्यायाम करता येईल तेवढा चांगला होऊ शकतो आणि जास्तीत जास्त लोक यासाठी येऊ शकतात. त्यामुळे नुसता व्यायाम नाही, इथं एंटरटेनमेंट पण आहे, आनंद पण आहे. तुमच्या मनाचा ताणही कमी झाला पाहिजे, तुम्ही इव्हेंटचा आनंदही घेतला पाहिजे, तुम्हाला गिफ्ट्सही मिळायला पाहिजेत, तुम्हाला खायला फ्रुट्सही मिळाले पाहिजेत. एवढा चांगला उपक्रम आम्ही डिझाईन केलेला आहे जास्तीत जास्त नागरिकांनी तंदुरुस्त राहण्यासाठी आणि म्हणून तंदुरुस्त आटपाडी हा उपक्रम आम्ही घेतलेला आहे. आज उपक्रम हेच होते की आम्ही 3 ते 5 सत्र याच्यामध्ये केलेली, योगाची केली, झुंबाची केलेली, मेडिटेशनची केली, स्ट्रेचिंगची केली, ब्रिदिंगची केलेली, अशी वेगवेगळी सत्र केलेली. लहान मुलं याच्यामध्ये इन्व्हॉल्व झालेली, ज्येष्ठ नागरिक होते, यंग जनरेशन होतं आणि प्रोफेशनल्स लोकं होती, सर्व प्रकारची लोकं यामध्ये नागरिक आलेले होते. त्यांनी चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये भाग घेऊन एनर्जेटिक पद्धतीनं वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करून स्वतःला तंदुरुस्त बनवण्याकडे वाटचाल चालू केलेली आहे. आम्ही तर विचार करतोय महिन्यातनं एकदा, पण आता नागरिकांच्या प्रतिक्रिया अशा आलेल्या आहेत आठवड्यातनं एकदा घ्या, पण आम्ही आठवड्यातनंही अजून विचार करत नाही, 15 दिवसातनं तरी एकदा करण्याचा विचार करू. म्हणजे महिन्यातनं 2 वेळा, वर्षातनं फक्त 12 आणि 12 24 वेळा. म्हणजे 24 वेळा जर तुम्ही वेळ दिला तर कमीत कमी तुम्हाला श्वासोश्वासामध्ये, ब्रिदिंगमध्ये, मेडिटेशनमध्ये इम्प्रूव्हमेंट होऊ शकते. आणि ज्यांना अजिबात व्यायामाला वेळ मिळत नाही, अगदी बिझी आहेत ना, म्हणजे स्वतःला अगदी बिझी समजतात ना लोक, त्यांनाही आपल्याला इथं आणता येईल आणि त्यांच्यासाठी व्यायामासाठी आपल्याला प्रयत्न करता येईल.